नमस्कार, आज आपण naralvadi नारळी पाक कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. रक्षाबंधन आणि नारळीपौर्णिमा स्पेशल ही रेसिपी आहे. नारळीपौर्णिमा ही जवळ आलेली आहे आणि रक्षाबंधन ही जवळ आलेली आहे, त्यासाठी मी ही रेसिपी आणि अचूक प्रमाणात मी ही रेसिपी बनवलेली आहे. नारळवडी बिलकुल बिघडणार नाही अशा पद्धतीने बनवली तर मी त्यासाठी प्रमाण काय घेतले ते पाहूया. ह्या कपाने 1.5 कप नारळाचा खवलेला चव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव, आणि 1 कप साखर घेतलेली आहे. आणि साखर मोठीच घ्यायची, साखर पिठी साखर घ्यायची नाहीये. 1 चमचा तूप घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतले पिस्त्याचे काप, ते ऑप्शनल आहे, आणि वेलची आणि जायफळाची पावडर घेतलेली आहे थोडीशी. एवढं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. वडी पाडण्यासाठी एक परात घ्यायची आणि ह्या परातीला असं तूप लावून घ्यायचंय, तूप चोळून घ्यायचं. तर पॅन मध्ये तूप घालून घ्यायचे 2 चमचे, जवळपास 2 चमचे एवढे, लहान 2 चमचे एवढे हे तूप घेतलेलं आहे मी, ते घालून घ्यायचंय. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला नारळाचा चव घालून घ्यायचा. तूप विरघळले, आता त्यामध्ये आपल्याला हा नारळाचा खवलेला नारळाचा चव घालून घ्यायचंय आणि त्याला अगदी 2 ते 3 मिनिट असं स्लो आचेवर परतून घ्यायचंय. त्याचा रंग बदलून द्यायचा नाहीये नारळाचा, थोडासा कोरडा करून घ्यायचाय. तर त्यात थोडं मॉइश्चर असतं ते काढून घ्यायचं. नारळ परतून झाला 2 ते 3 मिनिट. आता त्यामध्ये ही साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण बघा, 1.5 पट नारळ असेल तर 1 कप, 1.5 कप असेल तर 1 कप साखर घालायची. ह्या प्रमाणात साखर घालायची. आता ह्याला स्लो आचेवरच असं मिक्स करून घ्यायचंय आणि साखर विरघळून घ्यायची पूर्ण. बघा साखर पूर्ण वितळलेली आहे बघा. आता ह्याला थोडं घट्ट होईपर्यंत ह्याला आपण शिजवून घ्यायचंय. आपल्याला थोडस असं घट्ट असं कलथ्याला लागायला लागलं की आपल्याला समजतं की हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि वडीच्या योग्य झालेलं आहे, नारळ वडीच्या. आता हे थोडं घट्ट होईपर्यंत असं शिजवून घ्यायचं आहे. नारळवडीचं मिश्रण हे तयार झालं की नाही हे कसं पाहायचं तेही तुम्हाला, हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं की तुम्हाला ते कसं बघा पाहायचं तेही दाखवते. आता हे थोडंफार घट्ट होत आहे आणि मंद आचेवरच हे करायचंय आपल्याला, बिलकुल गॅसची आच वाढवायची नाहीये, मंद आचेवरच, कारण नाही तर ते तळाला लागलं जातं आणि त्याचा रंगही बदलला जातो. अशा प्रकारे आता हे शिजवून घ्यायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच माझी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपीज येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंय त्या सर्वांचे माझ्याकडून धन्यवाद आणि अशीच मला सहकार्य करा. आता ह्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घालून घ्यायची, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि घालून असं मिक्स करून घ्यायचं. आता ऑलमोस्ट थोडंसं असं घट्टसर होत आलेलं आहे, जवळपास हे मिश्रण आता थोडं घट्ट होत आलेलं आहे. बघा, अचूक प्रमाणात जर तुम्ही अशा पद्धतीने वडी बनवली तर बाइंडिंग पण व्यवस्थित होते आणि वडीला ओलसरपणाही येत नाही. आणि जास्त साखर घेतली तर वडी लवकर होत नाही तयार आणि मग ती नरम राहते. आणि जर तुम्ही ह्या प्रमाणात जर अशा अचूक प्रमाणात जर घेतली ती अगदी परफेक्ट अशी बनते. तर अशा प्रमाणेच तुम्ही घ्या. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मिश्रण झालं की नाही हे कसं पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं, हात स्वच्छ करायचे आणि याला फुंकर घालायची आणि याला थंड करून घ्यायचं आणि त्याचा गोळा होतो का बघायचं. त्यापूर्वी तुम्हाला हा गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे की बघा अशा प्रकारे हा गोळा ह्याचा तयार होतो, म्हणजे आपला नारळीपाक तयार, नारळीपाकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. पण असं दाबून बघायचं, जर आपल्याला थोडंसं ओलसर वाटला तर अजून त्याला 5 मिनिटं अजून त्याला शिजवत ठेवायचं आहे. पण जेव्हा आपण हे ताटामध्ये काढून घेतो प्लेटमध्ये हा गोळा चेक करण्यासाठी, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कारण जर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर जास्त वेळ तो पाक घट्ट होऊ शकतो, म्हणून गॅस बंद करायचा. आणि जर आपल्याला वाटलं की थोडंसं नरम आहे तर तुम्ही 5 मिनिटं पुन्हा चालू ठेवायचं. तुम्ही ह्या स्टेजला पण तुम्ही नारळवडीसाठी घेऊ शकता, पण मी अजून 5 मिनिटं ठेवणार आहे, मला थोडंसं घट्ट पाहिजे. 5 मिनिट अजून मी हे शिजवून घेते. बघा अशा प्रकारे ह्याला मिश्रण तर तयार झालेलंच आहे, पण अजून थोडंसं मी अजून कोरडं करून घेते. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवलं ना, तुमच्या वड्या बनवलेल्या 8 ते 10 दिवस आरामात बाहेर राहतील. त्याच्यावरही राहू शकतात, पण एक नारळाचा एक खोमा असा वास येतो, तो थोड्या दिवसांनी यायला लागतो. वड्या तुमच्या तशाच्या तशा राहतील, पण नारळाचा थोडासा चव चेंज होते, म्हणून चव बदलून जाते. म्हणून तुम्ही ह्या वड्या बनवून तुम्ही 8 ते 10 दिवस तुम्ही खाऊन संपवून टाकायचे आहेत आणि ह्या बाहेरच ठेवायच्या आहेत, फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीये. बघा अशा प्रकारे आता हा आपण मिश्रण आता तयार झालेलं आहे. मागे सांगितल्याप्रमाणे मी आता 5 मिनिटं असं परतून घेतलं आणि आता पुन्हा एकदा असं चेक करून घ्यायचं. त्यावेळी गॅस बंद करायचा आणि आता पुन्हा प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ह्याला गार करून ह्याचा गोळा बनवून होतो का पाहायचंय. बघा, हाताला चिकटत नाही, म्हणजे आता हा मिश्रण परफेक्ट झालेला आहे, अचूक झालेलं आहे. बघा, आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. परातीला तूप लावलेलं आहे. आता त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचंय आणि आपल्याला जाड जितकी हवी तितकी आपल्याला ही ह्यावर थापून घ्यायची. आता ह्यावर परातीवर हे पसरवून घ्यायचे आणि जितकी आपल्याला जाड वडी हवी त्या हिशोबाने पसरवून घ्यायचंय. आणि जर तुम्हाला नारळाचा काळा भाग हवा नसेल तर नारळ खवण्याच्या आधी त्याचा काळा पाट काढून टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. दोन्ही प्रकारे करू शकतो किंवा नारळाचं असं. आणि ह्याला व्यवस्थित पसरवून आणि 10 मिनिटं आपल्याला ह्याला सेट करून ठेवून 10 मिनिटांनी त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि सेट करायला ठेवायचे. नंतर जास्त गार झाल्यानंतर, कडक झाल्यानंतर त्याचे तुकडे व्यवस्थित पडत नाही, म्हणून 10 मिनिटांनी थोडेसे ओलसर असतानाच त्याचे तुकडे बनवून घ्यायचे. वाटीच्या साहाय्याने याला व्यवस्थित अशी तूप लावून घ्यायचे वाट आणि सेट करून घ्यायचे, दाबून घ्यायचे. जितके जाड आपल्याला हवे त्या हिशोबाने आपल्याला ही थापून घ्यायची अशी. मस्त अशी ही बर्फी तयार होते नारळवडी. आणि नारळीपौर्णिमा आलेलीच आहे जवळ, तर नारळी पौर्णिमेला तुम्हीही बनवा. रक्षाबंधन आलेलं आहे, रक्षाबंधनला बनवा. आणि श्रावणातले सण चालूच असतात, तर श्रावणासाठी नैवेद्यासाठी बनवा अशा प्रकारे. आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली. बघा, आता ह्याला मी 10 मिनिटं सेट करत ठेवते आणि 10 मिनिटानंतर तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि तुकडे करायच्या आधी थोडीशी मी पिस्ताने गार्निश करून घेते, ऑप्शनल आहे. थोडंसं असं ह्याच्यावर पिस्ता घालून.
असं थोडंसं पिस्ता घालायचं आहे आणि त्याला थोडं वाटीने असं प्रेस करून घ्यायचं. आता 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटांमध्ये आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला जितक्या साईजच्या हव्या असतील त्या साईजच्या आपल्याला कापून घ्यायचे, कारण नंतर आपल्याला जर वड्या पडायला गेल्या तर त्या व्यवस्थित पडल्या नाही जात, कारण मिश्रण एकदम घट्ट होऊन जातं. आता थोडंसं नरमच असताना आपल्याला हे करून घ्यायचं अगदी 10 मिनिटांनी. आता ह्याला कट्स मारून घेतलेले आहेत. आता याला सेट करायला ठेवते. 1 तास ठेवायचंय. 1 तासाने ते तयार होऊन जाईल. मस्त अशा कडक अशा वड्या तयार होतील. बघा नारळाची वडी आता आपली सेट झालेली आहे. बघा कडक झालेली आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. बघा मस्त अशा वड्या सॉफ्ट अशा तयार झालेल्या आहेत. या उलटण्याच्या साहाय्याने मी सुट्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला काढून घेते. बघा बघा मस्त अशा सॉफ्ट अशा. आणि ह्या बघा आता ह्या मी सगळ्या सुट्या करून घेते. बघा मस्त अशा एकदम अगदी 1 तासात ह्या तयार झालेल्या आहेत. बघा आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते ह्या वड्या. बघा मस्त अशा ह्या नारळ वड्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशा झाल्या त्या. अगदी कमी वेळात, नाहीतर ओव्हरनाईट काही लोकांना ठेवावं लागतं. अगदी 1 ते 1.5 तासात ह्या नारळ वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि रक्षाबंधन स्पेशल आपल्या भावाकडे किंवा नारळी पौर्णिमासाठी अशा घेऊन जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.